बोला पंढरीनाथ महाराज की
जय. पुंडलिक वरदेवा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीश्वर महाराज की जय. श्री पंढरीनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हर हर महादेव. गणपती बाप्पा मोरया.
400 वर्ष मंदिर नाही, मूर्ती 400 वर्षांची आहे.
400 प्लस.
400 वर्ष,
मंदिर परत बांधलं, परत केलं.
400 वर्षांपूर्वी.
400 प्लस.
मूर्तीची स्थापना 400 वर्षापूर्वीची आहे.
तुकाराम महाराजांनी.
हो, त्यांच्या काळची आहे, त्यांनी केली असं म्हणतात.
अच्छा.
आणि ही मूर्तीला प्रति पंढरपूर म्हणण्याचं कारण असं की पूर्वी वारी जायची, कोणतरी जाऊ शकले नाही, तेव्हा त्यांना ही मूर्ती भेटली, ती इथे ठेवली. म्हणजे ज्यांना ते पंढरपूरला जाऊ शकत नाही त्यांच्याकरता हा पंढरपूर पांडुरंग इथे आलेला आहे.
माझ्या आजोबांचंच गाणं सादर करतो. घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा, अशा दारिद्र्याचा भावानायनात, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. धन्यवाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। बोला पुंडलिक वरदेव हरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। आ आ जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम। राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी।
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.